नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे खूप मस्त असाल. तर आज मी थोडा छोटासा मेकअप केला आहे. हेअरिंग्स घातलेत, गळ्यातलं घातलं आहे, साडी घातली आहे. बघा कशी दिसते, सिम्पल अशी. कमेंट करा कशी वाटते मी आज. आणि मी आज पण थोडेसे शॉर्ट व्हिडिओ बनवले, तर तेही तुम्ही बघा आणि माझा हा लुक कसा वाटतो नक्की सांगा. हे बघा, आम्ही आमच्या बाल्कनीमध्ये अशी झाडं लावलेली आहेत. कढीपत्ता, वांग, असे मस्त छान अशी झाडं लावली. हे अपराजिताचं झाड आहे, मस्त आहे. इथे पण लावलेत. तुळस आहे,
पुदिना.
पुदिना पण आहे. हा वेल पण आलाय बघा, किती मस्त मोठा झालाय एवढा असा.